मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आपणासमोर लाईव्ह आलो आहे. मित्र हो, माझा आजचा विषय आहे थोडा चिंतन करण्याचा. मराठवाड्यातील बीड मधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली व या खुनामध्ये आता 20 दिवस होत आहेत साधारणतः, तरी सुद्धा अद्यापपर्यंत आरोपी पकडले जात नाहीये. एक नाही, दोन नाही, तीन तीन लोक आहे, अजून पकडल्या जात नाही. हे नवल वाटत नाही आपल्याला? मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस, जगात नाव आहे या पोलिसांचं. मग एवढं असताना अद्यापपर्यंत संतोष देशमुख एक इमानदार सरपंच जो आपल्या मामाच्या गावाला आला, स्वतःचं घर नाही असा सरपंच जो एक नाही दोन नाही तिसरी टर्म या सरपंचाची, याची हत्या होते आणि अद्यापपर्यंत मारेकरी सापडत नाही. म्हणून आम्ही या पोलीस खात्याचा निषेध, निषेध आणि निषेध व्यक्त करतोय. पोलिसांनी जर विचार केला तर काय होऊ शकत नाही मित्रांनो. आणि यांना देशमुखाचे मारेकरी सापडत नाही, डोळे काढले जातात, किती घाव केले, कसे कसं मारलंय, काय त्या देशमुखाच्या पत्नीवर आणि त्या मुलीवर काय बितली असेल मित्रांनो. अशी वेळ एखाद्या शत्रूवर येऊ नये असं आमचं मत आहे. मित्रांनो, 10 डिसेंबरला या संतोष देशमुखांची हत्या झाली. आज 30 डिसेंबर आहे, 20 दिवस होतात. काय त्या पुढाऱ्याची लाईन लागली आहे. आम्ही सांत्वन करायला चाललोय. अरे काय सांत्वन करायला जातायत हे लोक? अरे चौकशीच्या मागणीसाठी मग तुम्ही उपोषणाला का बसत नाही? जर तुम्हाला जर संतोष देशमुखच्या हत्याचं फार इतकं वाटतंय, मनापासून वाटतंय, तर तर आपण उपोषणला बसा, सरकारला इशारा द्या, असं काही नाहीये. चला बा आपण मस्साजोगला जाऊन आलोय, हे फक्त दिखावा आणि नाटक आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. मित्र, जर हा इतका मोठा खून खटला आहे, याच्यामध्ये राजकीय लोक येतात, आपली पोळी भाजतायत, याची सीबीआय चौकशी एकाही नेत्यांनी मागणी का केलेली नाही? याची सीबीआय चौकशी व्हायला पाहिजे. देवेंद्रजी करतायत, देवेंद्रजींनी सीआयडी चौकशी लावली आहे आणि आरोपीला कुठलीही दया मया दाखवणार नाही, आम्ही मोक्का लावणार असं देवेंद्रजी म्हणतायत. देवेंद्रजीवरती पूर्ण महाराष्ट्राचा विश्वास आहे, आज शंका नाही. परंतु सगळं उठतात, तिथे जातात, अजित दादा उपमुख्यमंत्री गेले. दादा, जर तुम्हाला खरंच प्रेम होतं आणि त्या संतोष देशमुखाचं जर आपल्याला वाटत असेल तर आपण मंत्री धनंजय मुंडे यांना खातं दिलं नसतं, मग हा आपला दिखावा नव्हे काय? असं मी नव्हे, जनता म्हणते. जेव्हा आपण तिथून चालला होता लोक काय म्हणत होते? उलट आपण तर त्यांना खातं दिलंय, कारण की आपला लाडका आहे धनंजय मुंडे असं जनता म्हणते. तुम्ही धनंजय मुंडेंना मंत्री करायलाच नको होतं आणि आता केलंय. इतका प्रचंड मोर्चा निघतो तरी सुद्धा परत धनंजय मुंडे जैसे थे. वा दादा वा. नाही, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं म्हणताय दादा, जर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय तुम्ही असं शासन चालवणार तुमच्या स्वतःच्या पक्षामध्ये आकाचा मोठा आका जे काही चालू आहे हे काय आहे? जर धनंजय मुंडे मंत्री आहे तर ही चौकशी होऊ शकते का? एक मंत्री स्वतः मंत्री असताना ती चौकशी कितपत होईल? ती चौकशी होण्यासाठी ही नेतेगिरी नको, पदावर ती व्यक्ती नसावी. हा मित्रांनो, धनंजय मुंडेंना मंत्रीपद त्वरित काढायलाच पाहिजे. इतकं झाल्यानंतर अद्यापपर्यंत धनंजय मुंडे त्या खुर्चीवर बसतायत. किती नाटकं आहेत.
सत्ताधारी विरोधी सगळ्या पक्षाचे लोक जात आहेत. अरे एक तर तुम्ही बोला की इथलं जर कधी येणार यांचं पद न निघाल्यास आम्ही राजीनामा देऊ. एकाच्याही तोंडातनं असा शब्द निघत नाही. हा मित्रांनो, ह्या संतोष देशमुखच्या मुलीला, त्यांच्या पत्नीला, त्यांच्या कुटुंबाला, भावाला न्याय मिळण्यासाठी कराड यांना अटक झाली पाहिजे. आता बातम्या येत आहेत, कराड स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होणार, पोलिसांनी अटक केली असेल. आता खरं काय आहे हे पोलिसांनाच माहिती आहे. राष्ट्रवादीच्या एका महिला नेत्याची चौकशी झाली 8 तास. अहो त्या महिला नेत्याची झाली आहे, सीआयडी चौकशी करतायत, हे चांगलं आहे. परंतु आता मात्र हे जे काही आहे बघा, फक्त या कुटुंबाला न्याय द्या. आज यांच्यावर घडलंय, उद्या उद्या कुठल्याही सरपंचावर घडू शकतंय, आम पब्लिकवर घडू शकतंय. म्हणजे इतका प्रचंड मोर्चा झाल्यानंतर सुद्धा पकडल्या जाऊ शकत नाही, म्हणजे राजकीय वरहस्त असल्याशिवाय हे घडू शकत नाही. 1222 लायसन्स रिव्हॉल्व्हरचे, कोणी उठतं आणि रिव्हॉल्व्हरचं हे करतात. स्वतः मुंडेंचा पण तो एक फोटो आलेला आहे. अरे काय पोरखेळ आहे. आता मला एका पोलखोलच्या शुभचिंतकांनी सांगितलं की जे काही तुम्ही परळीचं ऐकतायत हे फक्त 10% आहे, याच्यापेक्षा 10 गुणा जास्त म्हणजे 100% परळीमध्ये चालतंय. परळीमध्ये दहशत आहे, कुठलंही काम घ्यायचं त्यासाठी दहशत आहे. कुठल्याही नवीन गाड्या निघाल्या तर परळी शहरात येतात अशी चर्चा आहे. सगळे धनाढ्य लोक आहे, मोठे लोक आहे, चांगला पैसा कमवला, त्यांना लखलाभ हो, अजून पैसा कमवा, परंतु ही दहशत काय कामाची, अशी कशी? आता सर्वप्रथम वाल्मिक कराड यांना अटक झाली पाहिजे आणि वाल्मिक कराडच्या तोंडातनं सगळं सत्य समोर आलं पाहिजे की त्या दिवशी त्यांचा खून झाला, त्याला मारहाण केली, त्यावेळेस व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ त्यांनी कोणाला दाखवला हे पब्लिक समोर, जनतेसमोर आलंच पाहिजे. आणि मित्र हो, मला अजून एक तुम्हाला म्हणायचं आहे, राजकीय पुढारी हे फक्त यूज अँड थ्रू करतात. हो, तर आपण म्हणतोय की धनंजय मुंडे, धनंजय मुंडे असे राजकीय पुढारी महाराष्ट्रात किती आहे, किती आहे राजकीय पुढारी. आता बघा त्या नाशिकमध्ये गिरीश महाजन मंत्री, संकटमोचक. अरे काय संकटमोचक आहे, असं काय काम केलंय? स्टायलिस्ट मंत्री म्हणजे गिरीश महाजन, माननीय मुख्यमंत्र्याच्या जवळचे आहे, आम्हाला कबूल आहे. का बरं? तेथे जलज शर्मा हे कलेक्टर जे पहिली जळगावला होते, ते उपजिल्हाधिकारी किंवा अतिरिक्त जिल्हाधिकारी अशा पदावरती जळगावला होते. तेथून धुळा, तेथे धुळ्यालाही कोणी दिलं? गिरीश महाजनांचाच त्यांच्यामध्ये पाठिंबा. नाशिकला आणण्यामध्ये सुद्धा गिरीश महाजन यांनी या महाभ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या जलज शर्मा यांना तेथे आणलं. त्याच वेळेस त्यांच्या पत्नी श्रीमती मित्र हो, त्यांच्या पत्नीचं नाव आहे मनीषा खत्री, सौ मनीषा खत्री या NMRDA नाशिकला, कारण की नियमाप्रमाणे पती पत्नी तेथेच हवे आहे म्हणून त्यांना दिलंय. आणि राहुल कर्डिले वर्धा, एक शिस्तप्रिय इमानदार मिस्टर क्लीन असा कलेक्टर ज्या वर्ध्याला होते, त्यांची ऑर्डर नाशिक मनपा आयुक्त म्हणून झाली आणि 24 तासाच्या आत अशा इमानदार राहुल कर्डिले यांची ऑर्डर कॅन्सल झाली. ती कॅन्सल कोणामुळे झाली? आमचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन, जे अजून पालकमंत्री नाही, परंतु गिरीश महाजनांनी ज्यांच्याकडे सध्या चांगलं खातं नाही म्हणून हम करे सो कायदा म्हणून गिरीश महाजनांनी राहुल कर्डिले यांना आता नाशिकला जलज शर्मा, मिस्टर जलज शर्मा जे त्यांचे पती आहेत ते कलेक्टर आणि पत्नी मनपा आयुक्त, चलने दो, दोनों मिलके नाशिक महाकुंभ मेळा जोरात, अतिशय जोरात आहे मित्रांनो.
तर मित्र हो, अशा पद्धतीने जलज शर्मावर एवढे भ्रष्टाचाराचे भयंकर आरोप आहेत आणि मनीषा खत्रीला तिथे बसवतात. 24 तासात राहुल कर्डिलेची ऑर्डर कॅन्सल होते. मग हे असेच या पुढाऱ्यांना पुढारी लोक ह्या अधिकाऱ्यांना असं आपलं कवच कुंडल देत आहेत. काय होणार त्या कुंभमेळ्याचं? आज जरी पालकमंत्रीपद अद्यापर्यंत गिरीश महाजनांना भेटलं नाही, पण आता झालंय, ठरलंय, गिरीश महाजनच पालकमंत्री होणार. स्टायलिश मंत्री संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि संकटमोचक, कसले संकटमोचक आहे, काय आहे, असं काय केलंय? मित्र हो, शोधा म्हणजे सापडेल असा विषय आहे. त्या नाशिकची लागणार आहे वाट आणि गिरीश महाजनांचा जोरात होणार आहे थाट. कारण की येथे फक्त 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 पैसे, पैशाचा विषय आणि महाकुंभ मेळावा यासाठी खत्री मॅडम आणि जलज शर्मा इथे आलेले आहेत. आणि आम्ही Polkhol, आम्ही यांच्या भानगडी आपल्या समोर देत राहू. तर असे अनेक आहेत. हो मित्र हो, अनेक किस्से आहेत. परंतु या संतोष देशमुख हत्याकांडाचं आता फार झाले 20 दिवस झाले, आता हा संपवा, लपवा छपवीचा खेळ संपवा. आणि मित्र हो, हे राजकीय लोक कसे असतात हे आपल्या लक्षात आलंय, लक्षात आलंय की नाही? Use and through. आता हेच पुढारी म्हणतात की नाही, त्याला फाशी झाली पाहिजे. अरे कालपर्यंत सोबत घेऊन फिरणारे आता फाशी झाली पाहिजे. म्हणजे आपण या राजकीय लोकांच्या किती जवळ जायचं आणि यांचं काय करायचं आता विचार करा. मात्र संतोष देशमुखाच्या न्यायासाठी अंजली दमानिया बीडमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. असे अनेक लोक आहेत. मात्र राजकीय पुढाऱ्यांनी आता आपली जाणं आणि आपला शो, आपला फोटो, आपला व्हिडिओ आणि टीव्ही पत्रकार हे बंद करावे. आता त्यांना थोडंसं त्यांचं सांत्वन झालंय. त्यांचं सांत्वन तेव्हाच होणार जेव्हा आरोपी पकडला जाणार.
देवेंद्रजी, आमची एकच हात जोडून विनंती आहे की संतोष देशमुखला न्याय द्या. अतिशय तरुण होतकरू आणि एक चांगल्या कुटुंबाचा सहारा गेलाय, त्या गावाचा सहारा गेलाय, त्याला न्याय मिळालाच पाहिजे. मित्र हो, माझा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला असेल, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.